नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सीमाभागातील मराठी भाषिकांना एकत्रित आणण्यासाठी व त्यांच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्राचे जरांगे पाटील येत्या एप्रिल तीस तारखेला बेळगाव येथे सभा घेणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. शनिवारी बेळगाव जत्तीमठ येथे सकल मराठा समाजाची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये तीस तारखेला महाराष्ट्राचे लढवय्या जरांगे पाटील यांना सभेमध्ये बोलवण्याचे निश्चित झाले आणि सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. सकल मराठाचे बीज रोवलेले नेते गुणवंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीमध्ये माजी आमदार मनोहर किणेकर, ॲडव्होकेट अमर येळूरकर, रमाकांत कोंडुस्कर, प्रकाश मरगाळे, संजय मोरे, विकास कलगटकी, सागर पाटील, अंकुश केसरकर, श्रीकांत कदमसह अनेक जण उपस्थित होते. सुरुवातीला ॲडव्होकेट अमर येळूरकर यांनी बैठकीचा मुख्य उद्देश सांगितला. त्यानंतर प्रत्येकाने आपले विचार मांडण्याचे आवाहन केले. सकल मराठा समाजाचे प्रमुख गुणवंत पाटील यांनी महाराष्ट्राचे लढवय्या जरांगे पाटील यांना बेळगावला बोलावून पुन्हा एकदा मराठी माणसांची ताकद वाढवण्यासाठी हा प्रयत्न असणार असून याबरोबर मराठी भाषिकांची जमीन काबीज करून शेतकऱ्यांवरती अन्याय करणाऱ्यांना धडा शिकवलाच पाहिजे, यासाठी जरांगे पाटील यांच्यासारखे नेते बोलावून सीमाभागातील मराठी भाषिकांवरती होणारा अन्याय दूर करण्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्याचबरोबर सीमाभागातील सदुसष्ट वर्ष भिजत पडलेला मराठी भाषिकांचा जिवंत सीमा प्रश्न तडीला नेण्यासाठी या माध्यमातून केला जाणार आहे, असे म्हणत येत्या तीस तारखेला बेळगावमध्ये जाहीर सभा होणार असल्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीमध्ये जाहीर सभेसंदर्भात विचारविनिमय व चर्चा करण्यात आली. मराठी भाषिकांनी एकत्रित येऊन ही सभा यशस्वी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. सभा यशस्वी करण्यासाठी विशेष टीम तयार करून जनजागृती करण्यात येणार असल्याचेही यावेळी बैठकीत सांगण्यात आले.